सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने यवतमाळ शहरातून भव्य रथाच्या माध्यमातून व पथनाट्याच्या माध्यमातून आरोग्य जपा, व्यसनापासून दूर रहा अशी जनजागृती यवतमाळ शहरात करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सार्वजनिक आरोग्य विभाग व समाज कल्याण विभागाच्या वतीने यवतमाळ शहरातील तालुक्यातील खेड्यापाड्यात व्यसनमुक्ती तसेच आरोग्य या विषयावर पथनाट्याच्या माध्यमातून व रथ काढून जनजागृती केली जात आहे. अशातच यवतमाळ शहरात तहसील कार्यालयात पथनाट्यातून जनजागृती करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हृदयविकार निदान आणि उपचार आपत्कालीन वैद्यकीय सेवा प्रकल्प मोबाईल मेडिकल युनिट प्रकल्प मोफत आरोग्य सेवा प्रधानमंत्री मातृवंदना योजना प्रकल्प प्रेरणा कार्यक्रम अशा विविध योजनांची माहिती या पथनाट्यातून तसेच रथाच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आली. यावेळी पथनाट्य बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
स्वच्छता कशी घ्यायची, तर आम्ही गावागावातमध्ये तहसील पातळीवर जाऊन खेड्यापाड्यामध्ये जाऊन प्रत्येक नवीन पिढी आता हल्ली वर्तमान काळामध्ये व्यसनाच्या नादी लागलेली आहे आणि याला वाचवायचं असेल तर एक पथनाट्य असे एक माध्यम आहे. हे दारू आपला घात कसा करते, नवीन पिढी तंबाखू, खर्रा, गुटखा या सगळ्या आपल्या शरीरात घेऊन शरीराचा नाश होत आहे. तर याने शरीरच नाश नाही होत तर आपला जो विचार करण्याचा मेंदू आहे हा खराब झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून शासनाने आम्हाला एक काम दिलेलं आहे का तुम्ही गावागावामध्ये, खेड्यामध्ये जाऊन, शहरामध्ये जाऊन हा प्रचार करा की व्यसनाने आरोग्य खराब होते. जर आरोग्य खराब झालं कुटुंबातल्या माणसाचं तर कुटुंब उद्ध्वस्त होऊन जाते. म्हणून आपण शासनाने आम्हाला जी जबाबदारी दिली आहे ते शासनाचं आम्ही काम योग्य रीतीने या ठिकाणी पार पाडतो. गाण्या समाज कल्याण विभाग या माध्यमातून आम्ही जनजागृती करत आहोत आणि त्यांनी आमच्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे आम्ही तनमन धनाने आम्ही देवातून आरोग्यावर कशाप्रमाणे कशापासून तो एक आपल्या आरोग्यावर परिणाम होतो आणि आपलं आरोग्य समाप्त होतो आणि नवीन पिढीसुद्धा या व्यसनाच्या मागे लागलेली आहे, म्हणून याच्यापासून त्यांची सुटका व्हावं म्हणून या माध्यमातून आम्ही हे गीत गायनातून म्हणा पथनाट्याच्या माध्यमातून हा रोड शो करत आहोत.
काय नाव तुमचं?
माझा रमेश बाबू वाघमारे, प्रबोधनकार.